सर्व शेतकरी बांधवांना पुनश्च एकदा सप्रेम नमस्कार. आज आपल्या शेतकरी गप्पा यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत. आजचा हा जो व्हिडिओ होणार आहे हा थोडासा लांब होईल, थोडी याची लांबी जास्त राहील, कारण आज आपण ज्या विषयावर बोलतोय तो थोडासा वेगळा विषय आहे आणि त्याबद्दल आपल्याला सविस्तर थोडीशी माहिती पण घ्यायची आहे. आज जर आपण बघितलं मागच्या एक आठवडाभरापासून आपण जर बघितलं तर पेपरला बातम्या येत आहे, व्हॉट्सअप फेसबुकवरती बातम्या येत आहेत की बनावट खतं सापडले, बनावट खतं विक्री झाले आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांना हे बनावट खतं विक्री करण्यात आले. मग हे जे बनावट खतं विक्री होत आहे याला शेतकऱ्यापर्यंत ते कशा पद्धतीने येत आहे, का येत आहे आणि याला शेतकरी बळी का पडतोय, तर यामागची जी मानसिकता आहे, शेतकऱ्याची जी मानसिकता आहे, त्या मानसिकतेचा फायदा हे चुकीचे काम करणारे लोक घेत आहेत. मग मानसिकता म्हणजे काय की जे काही खतं आपण शेतीमध्ये देतो किंवा आज प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यात एकच गोष्ट आहे की मी जर माझ्या शेतीला खत नाही दिलं तर माझी शेती होणारच नाही किंवा मला उत्पादनच मिळणार नाही आणि मला जर उत्पादन नाही मिळालं तर माझ्यावरचं कर्ज आणखी वाढेल. याला मी थोडासा वेळ घेईल ही सर्व गोष्ट समजून घेण्यासाठी. आपली हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला काही काळ नाही, खूप काळ मागं जाऊन याचा विचार आपल्याला करायला पाहिजे की हे खत आपल्याला का आता अनिवार्य वाटतायत. आता <clears throat> जो काही मेन जो विषय आहे, जर ज्या वेळेला आपण चर्चा करतो की भारत हा शेतीप्रधान देश आहे, जर भारताचं जर रेकॉर्ड बघितलं मागचं तर इसवी सन पूर्व तीनशे पासून आपल्याला लिखित रेकॉर्ड सापडतं भारतामध्ये. सगळ्यात पहिल्यांदी पहिल्या वेळेला आपल्याकडं अलेक्झांडरची स्वारी झाली होती भारतावरती आणि तिथपासून तिथं आधी त्याच्या आधीपासूनही काही झाले असतील पण त्याचा रेकॉर्ड नाही लिखित. आपल्याला जे माहिती आहे तर अलेक्झांडर इसवी सन पूर्व तीनशे मध्ये आपल्या भारतावरती चालून आला होता, ज्या वेळेला पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ हे सर्व देश भारतातच होते. आणि यावरून आपल्या लक्षात असं येईल की अलेक्झांडर पासून तर इंग्रजांपर्यंत तर खूप सारे विदेशी आक्रमण भारतावर झाले.
मग हे विदेशी आक्रमण व्हायचं कारण काय? आज जर तुम्ही पूर्ण जगामध्ये जगभरामध्ये जर बघितलं तर सर्वात जास्त आक्रमण जे झाले हे फक्त भारतावरतीच झालेले दिसतात. तर असं का होतं? कारण आपल्याकडं शेतीप्रधान देश असल्यामुळं आपल्याकडं आर्थिक सुबत्ता ही शेतीतून खूप चांगली होती आणि आर्थिक सुबत्ता असल्यामुळे आपल्याकडं पैसा जास्त असल्यामुळे आपल्या जनतेकडं किंवा आपल्या लोकांकडं ह्या कारणामुळं आपल्यावर विदेशी आक्रमण खूप जास्त प्रमाणात झाली. मग ही आर्थिक सुबत्ता का होती? तर ही आर्थिक सुबत्ता याच्यामुळे होती की आपल्याकडे जी जमीन आहे ही पूर्ण जगभरामध्ये कुठेही सापडत नाही. भारतासारखी जमीन जगात कुठेही आपल्याला सापडत नाही. मग अशा पद्धतीने हे आक्रमण होत गेले, त्यानंतर आपण वाढत वाढत गेलो. ज्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर झपाट्याने लोकसंख्या वाढायला सुरुवात झाली आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येला अन्न कमी पडायला लागलं. ज्या वेळेला लाल बहादूर शास्त्री पंतप्रधान होते त्यावेळेला भारतामध्ये उपासमारीचं प्रमाण खूप वाढलं आणि गव्हर्नमेंटने यावर तातडीने निर्णय घेतले. त्यांनी खतांचा वापर चालू केला आणि आपण ज्याला हरित क्रांती म्हणतो ती भारतामध्ये आली आणि त्या हरित क्रांतीपासून आपल्याकडे शेतीचं उत्पन्न खूप वाढलं. शेतीचं उत्पन्न वाढलं ते खतामुळं वाढलं आणि तेव्हापासून शेतकऱ्याच्या मेंदूमध्ये ही गोष्ट शिरली आहे की आपण जर खत टाकलं नाही तर आपल्या शेतीतून उत्पादन आपल्याला मिळणार नाही. मग यामध्ये काही ठिकाणी शेतीचा फायदाही झाला, पण बऱ्याच प्रमाणात आता तोटा होताना दिसतोय. कारण जी हरित क्रांती झाली तिला जवळपास पन्नास ते साठ वर्ष उलटले आणि त्यानंतर ह्या ज्या पन्नास साठ वर्षांमध्ये आपण भरपूर आपल्या जमिनीचा ऱ्हास केलाय. मग आता एकीकडं हे जे खतं आहे, हे जे अन्नद्रव्य आपण जमिनीला देतो, आता शेतकऱ्याच्या मेंदूमध्ये असं असतं की मी खत हे झाडाला देतोय, पण तो खत झाडाला नाही देते मित्रांनो, तो खत मातीला देतोय. माती ठरवणार आहे त्या खत पानात जाणार आहे किंवा नाही. मग अशी कोणती जमीन आहे की जिथं हे खतं मिळतात? तर आपण याचा थोडासा उहापोह करू इथं की जसं दहा सव्वीस सव्वीस नावाचं खत आहे, तर दहा सव्वीस सव्वीस मध्ये दहा टक्के नायट्रोजन येतो, दहा टक्के फॉस सव्वीस टक्के फॉस्फरस येतो आणि सव्वीस टक्के पोटॅशियम येतं.
तर दहा अधिक सव्वीस छत्तीस आणि छत्तीस अधिक सव्वीस तर एक साधारण बासष्ट टक्के त्याची प्युअरिटी येते. म्हणजे त्याच्यामध्ये एन पी के जे आहे हे बासष्ट टक्के आहे. मग उरलेलं अडोतीस टक्के काय आहे, तर अडोतीस टक्के आहे त्यामध्ये सोडियम आणि क्लोराईड. आता याची ज्या वेळेला आपण हे खत माती टाकणार आहे तर त्याचबरोबर समजा एखाद्या शेतकऱ्याने दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅग आणल्या, एक बॅग पन्नास किलोची असते आणि त्याने जर शंभर किलो दहा सव्वीस सव्वीस आपल्या शेतीमध्ये टाकलं तर त्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये अडोतीस किलो हे फिलर मटेरियल जाणार आहे आणि ते फिलर मटेरियल आपल्या शेतीचं अजून नुकसान करणार आहे. मग आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विचार करण्याची जी गोष्ट आहे तर आपल्याला ह्या आधी जाणून घ्यावे लागेल की आपली फसवणूक का होते. फसवणूक याच्यामुळे होते की आपल्याला एक तर अन्नद्रव्य, प्रत्येक अन्नद्रव्याचं काय काम आहे हे आपल्याला पूर्ण त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. दुसरं, जमिनीची काय मागणी आहे, म्हणजे जमिनीमध्ये कशी जमीन असेल तर त्या जमिनीला खत मिळतं. तर मी जास्त खोलात जाणार नाही, तर फक्त एवढंच सांगेन की ज्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन एक टक्क्याच्या पुढे असेल अशा जमिनींमध्ये खत हे पचलं जातं आणि ज्या जमिनींचा ऑर्गॅनिक कार्बन एक टक्क्याच्या आत असतो अशा जमिनींमध्ये कुठलंही खत हे झाडाला अपटेक होत नाही. सरळ गोष्ट आहे, एक टक्क्याच्या पुढे जर तुमच्याकडे सेंद्रिय कर्ब असेल मातीमध्ये तर आणि तरच तुम्ही त्या मातीमध्ये खत टाकण्याची गरज आहे किंवा त्या खताचा तुम्हाला फायदा मिळणार आहे. जर आपला सेंद्रिय कर्ब हा एक टक्क्याच्या आत आहे आणि आपण जर खत आणून टाकतोय तर आपला सर्व पैसा हा पाण्यात जातोय. दुसरं, त्याचे खत आणण्यासाठी जो पैसा लागणार आहे तो पण पाण्यात जातोय आणि त्याचबरोबर आपण आपली जमीन पण खराब करतोय. जसं शंभर किलो दहा सव्वीस सव्वीस आणलं आपण मातीमध्ये टाकलं आणि तुमचा सेंद्रिय कर्बाचं प्रमाण एक टक्क्याच्या आत असेल तर ते अपटेकच होणार नाही, अपटेक होणार नाही, परिणामी ते खत आपल्या मातीमध्ये अजून सडणार आहे, अजून कुजणार आहे, अजून फ्री रॅडिकल तिथं लोड होणार आहे आणि तिथं फ्री रॅडिकल जेवढे लोड होतील त्याने आपली जमीन अजून प्रदूषित होणार आहे. आता पहा, आपण भांडतोय खतांसाठी, आपल्याला खतं पाहिजे. आज कांद्यासारखा शेतकरी असेल, कांदा जो उत्पादक शेतकरी आहे आज तो काय करतोय, दहा सव्वीस सव्वीस आणतोय, अठराशे चाळीस आणतोय, बारा बत्तीस सोळा आणतोय, मॅग्नेशियम सल्फेट आणतोय, कॅल्शियमवाला एखादं खत आणतोय, त्यात मायक्रोन्युट्रिएंट घेतोय, त्यात एम ओ पी आणतोय, ते सगळं मिक्स करतोय, तो टाकतोय. पण याच्या मागे आपल्याला जावं लागेल की कुठलेही जे सायंटिफिक रिसर्च पेपर असतात, ज्यावर जे शास्त्रज्ञ रिसर्च करतात, त्याच्या ज्या नोट्स बनवतात, त्याच्यावरती आपल्याला एक शब्द कायम दिसतो की अमुक अमुक वरखत आपण टाकलं पाहिजे, अमुक अमुक पूरक खत आपण टाकलं पाहिजे. आता हे वरखत का म्हणतात? आता जसं आपण मागचा जो इतिहास बघितला आपल्या देशाचा की आपल्याकडं खूप चांगलं उत्पादन आपल्याला मिळायचं तेराव्या शतकात, सोळाव्या शतकापर्यंत, इवन एकोणाविसाव्या शतकापर्यंत पण आपल्या शेतीमध्ये खूप चांगलं उत्पादन होतं. का का आपल्या मातीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने न्यूट्रिशन अवेलेबल होते, नवे नवे ते आज पण अवेलेबल आहे. जर आपल्याला खतांचा जर वापर करायचा असेल तर सगळ्यात आधी आपल्याला हे कळून घ्यावं लागेल की शास्त्रज्ञांनी ह्याच्या ग्रेड काढलाय, जसं अठराशे चाळीस काढली, दहा सव्वीस सव्वीस काढली, बारा बत्तीस सोळा काढली, चोवीस चोवीस काढली, ह्या का वेगळ्या वेगळ्या आहे? ह्या वेगळ्या याच्या करता आहे की प्रत्येक जमिनीची वर खताची मात्रा किंवा प्रत्येक पिकाची गरज ही वेगळी वेगळी असते, म्हणून ह्या ग्रेड वेगळ्या वेगळ्या आहे. मग आपण का सर्व ग्रेड एकत्र करून टाकतोय? मग तसंच असतं तर नायट्रोजन शंभर किलो, फॉस्फरस शंभर किलो, पोटॅश शंभर किलो आपण एक रकमी टाकून दिला असता. पण प्रत्येक पिकाला, प्रत्येक मातीला ही वेगवेगळी गरज असते. पण ही प्रश्न असा आहे की ही गरज ओळखायची कोणी किंवा ती फायनल कोणी करायची? तर ती जर आपण त्या सगळ्या याच्यात जर घुसलो तर तो खूप मोठा विषय आहे. तर तो विषय हाती घेण्याआधी आपल्याला सेंद्रिय कर्बाचा विषय मिटवणं जास्त गरजेचं आहे. आपण ग्रेड, कोणती ग्रेड द्यायची, कोणती ग्रेड नाही द्यायची, कोणतं खत वापरायचं, कोणतं खत नाही वापरायचं हे कधी ठरवू शकतो जर आपल्याला आपल्या मातीचा ऑर्गॅनिक कार्बन माहीत असलं तर. आता ऑर्गॅनिक कार्बन जर आपल्याला माहीत करायचा असेल तर त्याला गरज आहे माती परीक्षण करण्याची. मग माती परीक्षण करा. माझी सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने माती परीक्षण करावं. माती परीक्षण आपण प्रत्यक्षात माती काढून लॅबला नेऊन टेस्ट करून चांगल्या लॅबमध्ये टेस्ट जर केली तरी आपण माती परीक्षण करू शकतो. आणि दुसरी एक पद्धत आहे आत्ताची सध्याची, मागच्या दोन तीन वर्षात जी पद्धत डेव्हलप झाली की सॅटेलाइटद्वारे पण आपण जमिनीचं परीक्षण करू शकतो. त्यामध्ये आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, सेंद्रिय कर्ब आणि जमिनीचा पीएच या गोष्टी आपल्याला कळतात. आता जर आपण विचार केला की परत एकदा मी त्याच मुद्द्यावर येईल की जर आपल्याकडं एक टक्क्याच्या आत जर सेंद्रिय कर्ब आहे तर आपण अशा मातीमध्ये खत टाकणं थांबवणं गरजेचं आहे. मग एक टक्काच्या खालच्या जमिनी किती टक्के आहे भारतात, म्हणजे किती अशी जमीन आहे का जिथं सेंद्रिय कर्ब एक टक्क्याच्या आत आहे, तर तो आकडा झोप उडवणारा आकडा आहे.
भारतातल्या पंच्याण्णव टक्के जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण सापडत नाही. म्हणजे पंच्याण्णव टक्के जमीन अशी आहे की जिथे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे एक टक्क्याच्या आत आहे. म्हणजे भारतातली पंच्याण्णव टक्के जमीन अशी आहे की जिच्यामध्ये खत टाकलं तर ते वाया जाणार आहे. मग अशा जमिनीला तुम्ही काय कराल? आणि एकीकडं आपली जमीन त्याला ऐकायचीच नाही खत टाकण्याच्या, आणि दुसरीकडं आपण खतांसाठी बांधतोय. आणि हा अतिशय विरोधाभासिक परिस्थिती सध्या आपल्या आजूबाजूला दिसते. आज कपाशीसारखा शेतकरी आहे की जर तुम्ही बाकीच्या देशांचं उत्पन्न जर बघितलं तर आपला पाच एकरमध्ये जितका कापूस निघतो तितका कापूस विदेशांमध्ये एक एकरमध्ये काढला जातो. टोमॅटोचं पण तसं आहे, पर प्लांट वीस किलो माल निघतो, आपल्याकडे चार किलो पाच किलो सुद्धा टोमॅटोचा माल निघत नाही. मग आपण भांडतोय कशासाठी? आपलं भांडण पाहिजे इथून पुढं शेतीमध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आपलं भांडण हे सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी पाहिजे. आणि सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी काय काय करावं लागतं, काय कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे आणि कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे याचाही उहापोह आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये करू. आता या सगळ्यांचा सारांश जर आपण बघितला, या पूर्ण चर्चेचा जो सारांश आहे हा एकच आहे, आपण खतांसाठी न भांडता सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी भांडणं जास्त गरजेचं आहे. आणि हा प्रूव्हन गोष्ट आहे की ज्या मातीमध्ये सेंद्रिय कर्ब एक टक्क्याच्या आत असेल अशा मातीमध्ये खत देण्याचा काहीही उपयोग होत नाही. होत असेल तर पाच दहा टक्के होत असेल, याच्या पलीकडे त्याचा उपयोग होत नाही. कारण जोपर्यंत सेंद्रिय कर्ब तुमच्या मातीत नसेल त्यावेळेला वरून खत देण्यात कुठलाही प्रकारचा फायदा नाहीये. आणि आपण ते खत नाही दिले तरी जे उत्पादन येणार आहे ते येणारच आहे आपल्याला. मग खत न देताही जर सेंद्रिय कर्ब वाढवण्यात जर आपण यशस्वी झालो तर आपल्याला आज जे खत आपण वापरतोय, समजा शंभर किलो खत वीसच टक्के म्हणजे वीसच किलो खत आपलं वापरलं तरी त्या पद्धतीचं उत्पादन मिळू शकतो. आज जर आपण जसं सॅटेलाइट थ्रू पण आपण जर मातीचं परीक्षण केलं तर आपल्या लक्षात येतं की कुठल्याही मातीमध्ये जवळजवळ मागच्या एक दोन वर्षामध्ये आम्ही हजार एक असे सॅम्पल काढलेले सॅटेलाइटद्वारे की ज्यामध्ये दिसतंय की मातीमध्ये फॉस्फरस आणि पोटॅश याची लेवल जी लागते त्याच्या दुप्पट फॉस्फरस आणि पोटॅश मातीमध्ये पडलेलं आहे.
आणि तो उचलण्यासाठी जो सेंद्रिय कर्ब पाहिजे तो सेंद्रिय कर्ब त्या मातीतच नाहीये आणि सेंद्रिय कर्बच नाहीये तर तो उचलला जात जात नाहीये. आणि दुसरीकडं प्रत्येक शेतकरी मल्चिंग टाकतोय, त्या मल्चिंगमध्ये बेसल डोस टाकतोय, परत ड्रिंचिंग करतोय, परत लिक्विड खत देतोय, परत खतांची फवारणी पण करतोय आणि रोग त्याच्या थांबत नाहीये, कुठल्या प्रकारचा रोग त्याचा थांबत नाहीये, उत्पादन त्याला मिळत नाहीये आणि भाव इकडे तिकडे झाला थोडा जरी तर त्या शेतकऱ्याला लगेच त्या शेतीमध्ये नुकसान होतं. मग आत्ताची जी परिस्थिती तयार झाली आहे, जी खतांमध्ये चुकीचे खतं येत आहे, नॉर्म्स प्रमाणे खतं येते नाही आणि हे खतं नॉर्म्स प्रमाणे आली तरी आपल्याला जर आपल्याकडे जर सेंद्रिय कर्ब नसेल तर त्या खतांचा आपल्याला शून्य फायदा आहे. आणि त्या खतांचा जर आपल्याला फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढवणं फार गरजेचं आहे. मग याच्यामध्ये आपल्याला दोन तीन प्रकारे अभ्यास करायची गरज आहे की आपली फसवणूक का होते, का आपल्याला हे ठरवल कोण की ह्या पिकाला कशाची गरज आहे. दुसरं, आता बऱ्याच ठिकाणी लोक म्हणतात नाही आता याला फेरसची कमतरता पडली, याला नायट्रोजनची कमतरता दिसते, याला मॅग्नेशियमची कमतरता दिसते. आपण मातीमध्ये त्या गोष्टी दिल्याही तरी त्या झाडाला मिळणार नाही, कारण तुमच्याकडे सेंद्रिय कर्ब नाहीये. फक्त फवारणीतून थोडंफार त्याला फायदा होऊ शकतो, पण जे गर बांधण्यासाठी ज्या गोष्टी लागतात, म्हणजे कुठलंही फळ बांधण्यासाठी जो गर तयार होतो त्याला जो फॉस्फरस आणि पोटॅश पाहिजे तर तो मिळणारच नाही. आणि तो जर मिळालाच नाही तर आपला गरच तयार होणार नाही, मालाची क्वालिटी बनणार नाही, मालाची क्वालिटी नाही बनणार तर तो कुठलाही माल आपल्याला विक्रीला तो चालणार नाही. म्हणजे परत एकदा आपण आता क्लोजिंग वरती येऊ की आपल्याला दोन तीन गोष्टी करणं गरजेचं आहे, की सेंद्रिय कर्ब वाढवणं गरजेचं आहे, खतांविषयी साक्षर होणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला आपण सेंद्रिय कर्ब वाढवू ना त्या वेळेला आपल्याला हे गणितच करायची गरज राहणार नाही, कारण आपलं पीकच एवढं सुंदर येणार आहे. कारण आपल्या मातीमध्ये खूप जास्त प्रमाणात फॉस्फरस आणि पोटॅश पडलेला आहे आणि तोच महाग झालाय. जसं फॉस्फरस जागतिक पातळीवर फॉस्फरसचे रेट वाढले, जसे जसे फॉस्फरसचे रेट वाढत जातील तसे तसे खतांचे रेट वाढत जातील आणि अजून आपल्या शेतीवर लोड येईल. पण आपण जर आपल्याच मातीतला फॉस्फरस आपल्या पानात आणला, मुळातून पानात आणण्यासाठी जी सोय करावी लागते मातीची, ती जर केली तर आपल्याला खतांसाठी सरकारकडे भांडायची गरजच उरणार नाही. तर आतापर्यंत ही चर्चा आपली झालेली आहे, यावर काही प्रश्न असतील तर तुम्ही अवश्य विचारा. त्यानंतर माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण इथे थांबू आणि पुढच्या व्हिडिओत नक्की भेटू. Thank you.